नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याची रस्सा भाजी करत आहोत, ते पण हिरव्या वाटणमधनं. तर त्यासाठी दोन बटाटे मी शिजवून साली वगैरे काढून घेतलेले आहेत. आता त्याचा मसाला सांगते. हळद घेतलेली आहे, कढीपत्ता आणि चार ते पाच लवंग आणि दालचिनीचा तुकडा, गरम मसाला, धनिया पावडर, कसुरी मेथी आणि जिरा पावडर घेतले, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली आहे, चार मिरच्या आहेत, टॅमॅटो एक घेतलेला आहे मोठा आणि आलं लसूण पेस्ट आणि हिंग. तर प्रथम आपण मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर, टॅमॅटो, मिरची आणि आपले जे बाकीचे मसाले आहेत ते वाटून घेऊ. कढीपत्ता साईडला काढते का की फोडणीला आपल्याला लागणार आहे. आता बाकीचं सगळं टाकून देऊ आपण त्याच्यात. कसुरी मेथीसुद्धा टाकून देते वाटणामध्येच. अजिबात आपल्याला तिखट वापरायचं नाही आहे या भाजीला. थोडीशी हिंग टाकते मी आणि थोडंसं पाणी टाकून मऊसूद अशी पेस्ट तयार करू ह्याची. हे बघा झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा दही घेतलेली आहे, ते टाकते. आता हे जे वाटून झालेलं आहे ते पण. चला आता फोडणीची तयारी करू. कढईमध्ये तेल टाकते, दोन मोठे चमचे तेल टाकते मी. जिरे टाकू तेल गरम झाले की. जिरे आपले तडतडले की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो सुद्धा टाकू. व्यवस्थित परतून घेऊ आता आपण याला. आता त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकतोय, एक चमचा घेतलेला आहे. बटाटे टाकून देतोय आपण, बटाटा टाकतो, व्यवस्थित परतून घ्यायचे. मीठ राहिले आपलं टाकायचं, हो का, चवीनुसार मीठ टाकते. खूप छान भाजी होती.
आता मी पाणी ओतते त्याच्यामध्ये, आणि जे मिक्सरमध्ये मसाला वगैरे राहिला असेल तर त्याच्यामध्येच पाणी घेऊन तेच पाणी ओतते मी. तर मी चार माणसांसाठी बनवते, तर तेवढ तेवढं पाणी ओतणार आहे मी. हे बघा असं. आता ह्याला पाच मिनिटासाठी, पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवू, गॅस बारीक करू आणि शिजवून देऊ. दहा मिनटं झालेले आहेत, झाकण काढू. किती सुंदर असं अशी भाजी शिजलेली आहे आणि वास पण खूप सुंदर असा येतोय. हे बघा मस्त झालेले आहे. आता त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकू. तयार आहे आपली भाजी. आता प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा तयार आहे आपली भाजी. ही भाजी आप तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. हिरव्या वाटणामधली भाजी नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.